श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज आपण शास्त्रोक्त पद्धतीने कशा प्रकारे देवीचा घट बसवावा हे आपण आज जाणून घेऊया. घटस्थापना कशी करावी? नवरात्रोत्सव हा 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गाला समर्पित असतो. नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी केली जाते. त्यामुळे पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत बरे. नवरात्र म्हणले की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्रोत्सव हा देवी दुर्गाच्या नावरूपानं समर्पित असतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावर करावी हे जाणून घेऊया. घटस्थापनाला काय पूजा साहित्य लागतात ते आपण पाहूया. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहेत त्यासाठी परडे आणावी. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागा, 7 प्रकारचे धान्य किंवा 9 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप आणि रांगोळी. घटस्थापनेची पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावेत. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा.
कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत 7 प्रकारचे किंवा 9 प्रकारचे धान्य पेरावेत. त्यावर मातीचा कलश ठेवावं. कलशात पाणी घालावे. त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार, फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण जाणूया. सोमवारी 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी ते संध्याकाळी 8 वाजून 6 वाजेपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 49 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 38 वाजेपर्यंत आहे. या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. तर ही आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी आणि तुम्हाला योग्य माहिती मिळाली असेल अशी मी आशा करते. तर श्री स्वामी समर्थ महाराजांना हे मी अर्पण करते आणि त्याचबरोबर आपण लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे अशी मी आपणास विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.